अकरा वाजले आणि बारामती शाखा पीडीसीसी बँक ही उघडी आणि ह्या पीडीसीसी बँकेमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या खऱ्या याद्या या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत हे पहा हे बघा कशासाठी एवढा नक्की एवढा आठ कशासाठी चालू कामकाज आहे रात्री अकरा वाजले तरी आज तुम्ही बघू शकता की पीडीसीसी बँक ही उघडी बघा हे यादे सगळी सिस्टीम चालू आहे रात्री अकरा वाजता पीडीसीसी बँक काय करते